जय भीम जय भारत मान खटावच्या मतदार बंधू भगिनींना मी इम्तियाज नदाफ वंचित भोजन आघाडी मान खटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आज वंचित भोजन आघाडीची दोन हजार चोवीस ची विधानसभा मी लढवतोय मात्र लढवत असताना अनेक विषय जे सामान्य जनतेच्या अगदी विचारांच्या किंवा त्यांच्या माहितीच्या बाहेरचे आहेत हे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे मी आज या व्हिडिओ बाईटच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसमोर ते दुखणं ते म्हणणं जे मान खटावच्या राजकारणासाठी गेली दोन दशकं मी माझ्या मनामध्ये उरामध्ये ठेवून बाळगून चालत आलो याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी जर पक्ष नसता तर माझ्यासारख्या एका सामान्य अल्पसंख्याक समाजातल्या ओबीसी कार्यकर्त्याला अशा पद्धतीनं आमदारकी लेवलचं हे स्वप्न बघायची जी ऊर्जा आहे जी उर्मी आहे ती मिळाली नसती तुम्हाला असं वाटत असेल की मी आता कुठेतरी या म्हणजे जे लोक मला लांबून ओळखतात जे जवळून ओळखत नाहीत त्यांच्या मनातला हा प्रश्न असेल की मी एक नवखा कार्यकर्ता आहे पण मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो मी दोन हजार चारला मानखटावचा विद्यार्थी मानचा मान तालुक्याचा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो त्याच्या अगोदर दहिवडी कॉलेजचं जे जीएस इलेक्शन झालं ते जीएस इलेक्शन मी फक्त एका मतासाठी हरलो होतो त्या इलेक्शनची हिस्ट्री जे लोकांनी माझ्याबरोबर कॉलेज केलं त्यांना विचारते तो संघर्ष किती हार्ड होता माझं गाव आहे मानखट मान तालुक्यातलं आंधळी गाव जे तुम्ही आता सध्या विद्यमान आमदारांचं गाव म्हणून ओळखता त्या गावामध्ये मी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष असताना माझी इच्छा होती की मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून तिथून संधी मिळावी गाव बिनविरोध झालं ज़ाल। बिनविरोध झालेल्या गावानं मी तालुक्यावर तालुक्याचा अध्यक्ष होतो मात्र तिथं मला न्याय नाही दिला किंवा मला कोणी ग्रामपंचायत सदस्य नाही बनवलं थोड्या काळानंतर मी काँग्रेसच्याच माध्यमातून दुंडराम दादा वाघमारे आमचे एक बुद्धिस्ट आमदार होते मानखटावमध्ये त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचा मुलगा म्हणून मी जे काम करत होतो त्यामुळे आम्ही त्यांचे ते काँग्रेसमध्ये होते म्हणून मी काँग्रेसमध्ये होतो मला आंबेडकरी चळवळीचा लहानपणापासून आवड होती नाद होता आणि मी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला ज्यावेळेला पक्षांतर्गत प्रगती व्हावी असं वाटत होतं ज्यावेळेस संधी मिळावी असं वाटत होतं फायदा झाला की ह्याच पक्षांनी मला भाषण करायची संधी दिली स्टेजवर त्यामुळे एक निर्भीडपणा आला अनेक इंटरव्यू बाईट्स या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला बघायला मिळतील की ज्याच्यामध्ये मी त्याचं क्रेडिट जे आहे ते मानच्या या सगळ्या उमेदवारांना आता जे काही राजकारण तुम्हाला अर्धा चेरी दिसतात त्यापैकी काही लोकांना मी त्याचं क्रेडिट सुद्धा दिलं की यांनी कमी वयामध्ये मला स्टेजवर बोलण्याची संधी दिली पण ज्या वेळेला बिनविरोध म्हणून मला निवडून नाही देऊन दि दिलं गेलं त्याच्यानंतर जो मी संघर्ष केला की मला जर बिनविरोध झाल्यानंतर जर संधी मिळणार नसेल माझ्यासारख्याला जर न्याय मिळणार नसेल तर त्याच्यानंतर जे अर्धा वर्षामध्ये आंधळी ग्रामपंचायत असेल आंधळी जिल्हा परिषद गट असेल तो जो बिनविरोध नाही झाला ना त्याला मी एकटा कारणीभूत आहे आणि मी एकटा कारणीभूत राहिल्यामुळे कोणाचा जा फायदा झाला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा जा फायदा झाला आणि मी कोणाच्या संपर्कात होतो तर मी थेट रामराजेंच्या संपर्कात होतो तुमच्या अनिल देसाई असतील रणजित भैया असतील सुरेंद्रदादा असतील या सगळ्या नेत्यांच्या फार जवळ होतो मी जयकुमार गोरेंना सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक लढवत असताना फार मदत केली त्यांच्याबरोबर खूप प्रचार केला सगळं केल्यानंतर आपली लायकी काय राहते आपली लायकी एवढीच राहते की तुम्ही फक्त कार्यकर्ते असता बारा तेरा वर्ष आंधळी ग्रामपंचायत मध्ये तीन तीन वेळा पॅनल टाकून गावात विरोधी भाग जीवन ठेवण्याचं मी काम केलं जिल्हा परिषद गट दोन वेळा बिनविरोध करणार म्हणून जयकुमार गोरेंनी पेपरला बातम्या छापल्या होत्या मी नाही बिनविरोध होऊन दिला आंधळी ग्रामपंचायत अशी ग्रामपंचायत आहे जयकुमार गोरेंचं जे वैशिष्ट्य आहे की ते विरोधकांचे सुद्धा ग्रामपंचायत सोडत नाहीत पण त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये कधी बिनविरोध नाही होऊन दिला मी एवढा हार्ड स्ट्रगल केल्यानंतर सुद्धा या राष्ट्रवादीनं फक्त आणि फक्त वापर केला कधी संधी नाही दिली शेवटी मला असं वाटायला लागले आपली चळवळ बरी आपली आंबेडकरी चळवळ बरी आपला समाज बरा आणि चळवळीत जुडलेलो असताना अचानक वंचित बहजन आघाडीची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमध्ये ज्या मी वंचित बहुजन आघाडी जॉईन केली आज तुम्ही बघता गेल्या सात आठ वर्षामध्ये मी या मान खटावचा आमदारकीचा चेहरा आहे आता आमदारकीचा चेहरा चालू आहे तुम्हाला वाटत असेल की आता पाणी आणलं हे आणलं ते आणलं तू काय केलं मी काय केलं ते माझं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तुम्ही हँडल करून बघा त्याच्यावर व्हिडिओ बघा माझी भाषण बघा मग कळेल मी काय केलं याच्यापेक्षा पहिली जाऊन सांगतो पाणी आलं पाणी आलं पाणी पाणी आलं पण आल। आल। आल, माझ्यासारख्या माणसाची माझी मी ज्या कुटुंबात येतो मी एका धरणग्रस्त कुटुंबाचा मेंबर आहे आणि माझ्या कुटुंबाची सगळ्या शेवटची जमीन आणली या धरणात गेल्यानंतर मी भूमिहीन झालो आज गेली सत्तावीस वर्ष मला मी भूमिहीन आहे माझा अक्का खानदान भूमिहीन आहे माझा अक्का कुटुंब भूमिहीन आहे आणि मी भूमिहीन असताना मला जमीन मिळवून देण्यासाठी कुणी काम करत नाही ना प्रशासन मला ती जमीन मिळवून देते म्हणजे पाणी आलं पण ते पाणी मी कुठल्या जमिनीत सोडायचं मी कुठली शेती करायची आणि माझ्यासारख्या हजारो भूमिहीनांचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उभा आहे मी वंचित समाजातल्या वंचित समाजला जाणारे त्या सगळ्या घटकांचा प्रतिनिधी म्हणून मी तो उभा आहे आणि या सगळ्यांना न्याय देणं गरजेचं आहे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष मी नावं घेऊन सांगतो तुम्हाला आमच्या बाबर सर विश्वंभर बाबर त्यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं था, दोन हजार चोवीस मध्ये बोलणारी माणसं ज्यांनी आयुष्यभर बा, बाबर साहेबांबरोबर काम केलं त्यांनी भाषा काय वापरली असावी तर ते म्हणले बाबर सर काय उमेदवार होऊ शकतो का तर म्हणले पैसे नाही त्यांच्याकडे ह्या पैसेवाल्यांच्या खिशातले जर पैसे काढून घेतले ना तर बॅटरीचं सील काढून घेतल्या काम यांची लाईटच पेटणार नाही आंधळीच्या ग्रामपंचायत मध्ये अतुल खरात नावाचा ग्रामपंचायत सदस्य आहे एकही रुपया न देता कुणाला चार न पाचता निवडून आलेला सदस्य आहे या मान खटावच्या राजकारणाला झिरो बजेट पॉलिटिक्सची सवय लावायची आपल्याला बिन पैशाचं राजकारण कसं करतात बिन पैशाचा आमदार निवडणूक कशी लढवतात कशा पद्धतीनं राजकारणाचा पटल बदलायचं असतं ही एक लिडरशिप क्वालिटी दाखवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या तालमीत तयार झालेला मी कार्यकर्त्या आणि मला ज्या पद्धतीचं बामसेफ आणि त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर हे दोन गुरु भेटले त्या गुरुनी ज्या पद्धतीने मला तयार केलंय मी मान खटावच्या भूमीमध्ये राजकारणाचा तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीला उभं केलं अशा सोडणार नाही माझं पूर्ण आयुष्य लावीन पण वंचित बहुजन आघाडी मान खटावचा सक्षम तिसरा पर्याय म्हणून उभा करेल टीम ए टीम बी हे आहेत एकमेकाची कालपर्यंत हे गारगे भाजपच्या बॅनरला होत होते जे आता उभे राहिलेत त्यांना सहा सात महिन्यापूर्वी वर्षापूर्वी जेलमधून बाहेर काढले भाजपनं हे गेले राष्ट्रवादीच तिकीट घ्याल मी सरळ माझा आरोप आहे प्रभाकर घारगेंवर की तुमच्या वाईट काळामध्ये भाजपनं तुमची मदत केली म्हणून भाजपच्या वाईट काळामध्ये तुम्ही भाजपची मदत करण्यासाठी तिकीट आणून बसलाय आणि तुमच्या ह्या पोरखेळामध्ये आम्ही सामील होणार नाही आम्हाला आमचं अस्तित्व उभं करायचं वंचित बहुजन आघाडीचा शिलेदार म्हणून राज्याचा प्रवक्ता म्हणून स्टार प्रचारक म्हणून उमेदवार म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी मी प्रॉमिस केलं की साहेब वंचित बहुजन आघाडी राज्याचा पहिला आंबेडकरी प्रादेशिक पक्ष बनावा म्हणून मान खटाव मधून किमान चाळीस हजार मतांची मदत मी बाळासाहेब आंबेडकरांना पाठवायचा मी त्यांना प्रॉमिस करून आलोय मी एवढी चाळीस हजार मतं मिळालीच पाहिजेत हे हट्टाने पेटलो असंच करत असताना आंबेडकर जनतेचे बाकीचे काही पक्ष काही घटक ते आपापल्या उमेदवारा करतायत पंचाहत्तर लाख बुद्धिस्ट मतदार आहे पंच्याहत्तर लाखामधला साठ लाख मतदार गल्लोगल्ले असणाऱ्या आंबेडकर चळवळीतल्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या मागे फिरतोय आणि प्रस्थापितांच्या मागे फिरतोय दहा ते पंधरा लाख मोजून मतदार जो आहे तो आमच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर उभा आहे मित्रांनो आपल्याला ही परिस्थिती बदलायची आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आंबेडकरी राजकारण उभं करायचं मला जे बोलायचं होतं मी अगदी पोटतिडकीनं बोलायचा प्रयत्न केला इथल्या अल्पसंख्याकांना इथल्या भूमिहीनांना इथल्या वंचितांना आणि इथल्या सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांना मतदारांना माझं आव्हान आहे आपण आपलं राजकारण उभं करू शेजारच्या किती देखना बंगला असला तरी आपली छोटी झोपडी बरी पण ती हक्काची असावी स्वतःची असावी मानखटावचा राष्ट्रवादीचा उमेदवार फसलाय गेल्या चार दिवसामध्ये मला लोकांनी पैसे देऊन मदत करायला सुरुवात केली आहे आणि मी आता मोठ्या सभा घेतोय मान खटावमध्ये मायड पैसे नव्हते मी नॉमिनल इलेक्शन लढत होतो मी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो पण दोन तीन दिवसात वातावरण बदलले आणि येत्या दोन चार दिवसामध्ये वंचित भोजन आघाडी मानखटावचा तिसरा राजकीय मजबूत आणि सक्षम पर्याय म्हणून उभा करण्यात आम्ही यशस्वी होतोय याचा मला अभिमान वाटायला लागलाय याचा मला आनंद होतोय मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की माझं चिन्ह गॅस सिलेंडर वंचित भोजन आघाडीचा मी उमेदवार आहे बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी वंचित भोजन आघाडीला महाराष्ट्रातला पहिला आंबेडकरी प्रादेशिक पक्ष म्हणून उभा करण्यासाठी सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जनतेनं आंबेडकरी विचारधारेनं मतदान करावं पैशाची लोभनं दिली जातील पण लक्षात ठेवा नाकानं वांगी सोलणारा प्रत्येक समाज पैसे घेतो बोट फक्त आणि फक्त आपल्या वंचितांच्या वस्तीकडे दाखवलं जातं आपल्याला ह्या परिस्थितीला आहे आणि पैसेवाल्यांचा ह्या इचका करायचा आहे त्यांचा जिरवायचा आहे काय तो तुम्ही समजून चाला मी एवढी विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो जय भीम मित्रांनो मानखटावरच्या राजकारणाची तुम्हाला असलीच सांगतो उत्तमराव जानकरांना राष्ट्रवादीनं विशेष निरीक्षक करून मानखटामध्ये बोलवलं तुम्हाला राजकारणाचा खरा अर्थ सांगतो उत्तमराव जानकरांना याच्यासाठी बोलवलं ताकी हितले जे काही धनगर मतदान आहे धनगर समाजाचं मतदान आहे ते त्यांना मिळावं कुणाला मिळावं राष्ट्रवादीला मिळावं गेली पन्नास वर्ष पवारसाहेबांच्या विचाराने चालणारा मान खटाव जर एक धनगर नेता अंगचा तयार करू शकत नसेल मान खटावच्या तर तुम्ही हे जे असलेच समजून जा रामोशे समाज आमचा राजेंद्र बोटरे सारखा कार्यकर्ता असेल त्याला प्रस्तावित नाही करून दिलं जात ज्यावेळी राष्ट्रवादी इथं उमाज नाईकांची जयंती साजरी कर, करते इमतिज नदाफ उभा राहिला तर मेहबूब शेखला आणून ते भाषण करायला होते याचा दुसरा अर्थ असाय त्यांना ह्या भूमिपुत्र हितला मूल निवासी एस सी एसटी ओबीसी एन टी मायनॉरिटी त्यातला त्यांना मोठा होऊन द्यायच नाही या त्यांच्या मेळातलाच माणूस पाहिजे आणि त्यांचाच पाहुणा पाहिजे हे सगळ्या दोन्ही बाजूची कथा आहे इकडे गोरे बसले तर गोरे सुद्धा अंगाखाली दाबून ठेवलेले धनगर कार्यकर्ते आता मोठे होऊन देत नाहीत अशी वस्तुस्थिती आहे या ठिकाणी सगळ्यात डॉमिनेटिंग समाज कोण आहे तर धनगर समाज आहे नाही त्याला न्याय दिला जात वंचित भोजन आघाडीने दोन दोन वेळा खासदारकीचं आमदारकीचं तिकीट धनगर समाजाला दिले आमचा विचार करावा तुम्ही सगळ्यांनी